आहेत आणि आपण पाहताय NDTV Marathi. मी वर्षा नलवडे या बातमीपत्रात आपला सर्वांचं स्वागत करते. दिवसभरात घडणारा प्रत्येक घडामोडी आपण या बुलेटिनमध्ये पाहणार आहोत. नेमकं काय काय घडणार आहे दिवसभर सविस्तरपणे या बातमीपत्रात आपण बघणार आहोत. मात्र त्यापूर्वी एक नजर टाकूयात आताच्या घडीच्या हेडलाईन्सवर. आरोपी डॉक्टर अजय तावरेंसाठी ससूनमध्ये आमदार सुनील टिंगरेंनीच फिल्डिंग लावल्याचं उघड. टिंगरेंनी मंत्री हसन मुश्रीफ यांना लिहिलेलं पत्र विरोधकांकडून ट्विट. ससून प्रकरणात डॉक्टर तावरेंच्या चौकशीसाठी नेमलेल्या समिती अध्यक्षावर भ्रष्टाचाराचे आरोप. डॉक्टर पल्लवी सापळेंचं पण प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत. ससून रुग्णालयात तीन लाखांसाठी रक्ताच्या नमुन्यांची छेडछाड. अतुल घटकांबळेंकडून पन्नास हजार तर डॉक्टर हरनोर यांच्याकडून अडीच लाख जप्त. पुणे पोर्शे अपघात प्रकरणी ससूनमधील दोन डॉक्टरांसह शिपायाला तीस मे पर्यंत पोलीस कोठडी. डॉक्टरांवर रक्ताचे नमुने बदलल्याचा आरोप तर शिपायावर डॉक्टरांना लाच पुरवल्याची कारवाई. दिल्लीच्या नौरोजी नगर या ठिकाणी दोन डीटीसी बसची धडक. धडकेत एक जण गंभीर जखमी तर बस ओव्हरटेक करण्याच्या नादात अपघात झाल्याची माहिती. समृद्धीचा शेवटचा टप्पा वाहतुकीसाठी खुला होणार. इगतपुरी ते ठाणे हा शेवटचा टप्पा ऑगस्टमध्ये सुरू होणार. एमएसआरडीसीकडून शेवटच्या टप्प्यातील कामं सुरू. धारावीत फर्निचरच्या दुकानाला भीषण आग. आगीत सहा जण गंभीर जखमी. अग्निशमन दलाच्या दहा गाड्या घटनास्थळी दाखल. आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश. पश्चिम विदर्भातील अप्पर वर्धा धरणात सेहेचाळीस टक्केच पाणीसाठा शिल्लक. जलसाठा कमी असल्यानं अमरावती शहराला एक दिवसाआड पाणी पुरवठा. जळगावमध्ये वाढत्या तापमानामुळे सिग्नलवर ग्रीन नेट. सिग्नलवर थांबणाऱ्या वाहनधारकांना उन्हापासून संरक्षण मिळावं यासाठी हिरवी जाळी. छत्रपती संभाजीनगरमध्ये हिट अँड रनची पुनरावृत्ती. राजकीय नेत्याच्या मुलाच्या कारची बाप लेकाला धडक. अपघातग्रस्त बाप लेकाची प्रकृती चिंताजनक.